येवले अमृततुल्य प्रस्तुत ऑस्करवाडी पर्व दुसरं.
तुमचा मान राखून राखून कंबरड गेलंय माझं.
का?
पगाराचं कळलं ना तर थंडी बी लाजल, एवढा पगार गार झालाय.
त्याची पण गंमतच आहे बघ. काय आहे, पगार या शब्दातच गार आहे.
काय हो, मी चेष्टा करते का? चिडलेली असताना समजत नाही तुम्हाला?
मी चेष्टा करतोय.
आणि काय हो, कधी होणार तुमचा पगार?
ते पण कोडच आहे म्हणा. हा, पण तुला शब्द देतो मी, आता पगार झाला ना काय की आपण फोटो काढायचा.
हा हा.
कसा? सेल्फी विथ पगार.
होय, आम्हाला काय तुमच्यासारखी राधी होय तेव्हा कधीही उचला आणि फोन करा.
अरे कसलं काय बाबा, कधी उचला फोन करा.
मग
मामाच्या गावाला गेल्यापासून सगळं बंद आहे.
कर.
आता का र, तुला माहित नाही होय? का सुरजा, लय आठवण येते बघ, काय करावं कळाना.
हा बोल की. मग चल की उद्या चाल जाऊ.